मुकुंदराज शाळेच्या मुख्याध्यापकपदी सौ उर्मिला रापतवार यांची निवड झाल्यामुळे तसेच पत्रकार सुदर्शन रापतवार यांना सामाजिक सेवेबद्दल पत्रकारितेचा पुरस्कार मिळाल्याबद्दल शिंपी समाजाच्या वतीने श्री व सौ रापतवार यांचा समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळी विजय रापतवार काय म्हणाले ते पुढे पहा.
नाही, परंतु कारण आज जर या ठिकाणचं वातावरण पाहिलं तर समाजातील सर्व घटक अंबाजोगाई शहरातले आपल्या कामाच्या व्यापातून वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्याच्यामुळे आमच्यासारख्या एका सामान्य समाजाच्या कार्यकर्त्याला असं ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही की आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी दिगंबर भाऊजी दिगंबरजी दरवेश्वर असतील, आमचे दिलीपरावजी मकीरवार असतील, यांच्यासारखे दिग्गज लोक, वडीलधारी लोक आमच्या या पोरांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाले. मुद्दामून मी सुरुवातीला बोलतोय, खरंच आम्हाला ही अतिशय अभिमान आणि आनंद वाटतो की आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आमचे ज्येष्ठ आदरणीय मार्गदर्शक आमचे भाऊजी तुळशीदासजी पल्लेवार साहेब हे सुद्धा या ठिकाणी आलेत. म्हणजे या कार्यक्रमाचं वेटेज वाढलेलं आहे. त्याचं औचित्यही तसंच आहे की आपल्या संपूर्ण शिंपी समाजाला अभिमान वाटेल असं या ठिकाणी म्हणजे एक चांगली मंगल अशी घटना घडलेली आहे. घटनाच मानता येईल त्याला, कारण आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये जे आपल्या बीड जिल्ह्यात एक आपला शिंपी समाज अत्यल्प आहे, त्यातल्या त्यात बीड, अंबाजोगाई आणि परळी या तीन ठिकाणी आपल्या समाजाचं वास्तव्य आहे. आणि त्यातल्या त्यात अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या समाजाचं सगळ्यात जास्त प्रमाणात वास्तव्य आहे. आपल्या समाजाची मोठी संख्या या ठिकाणी आहे. आणि आपल्या बीड जिल्ह्यामध्ये सर्व जवळपास ऐंशी टक्के लोक नोकरदार आहेत. त्यांच्या खांद्याला खांद्या लावून काही निवडक महिला आपल्या पुरुषाला म्हणजे आपल्या कर्त्या सन्मानित करण्यात आलेला आहे. हे आपल्या शिंपी समाजासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे आणि शिंपी समाजातल्या नवीन तरुणांसाठी हे प्रेरणा देणारं काम आहे. कारण एका अत्यल्प समाजातून येऊन पत्रकारितासारख्या क्षेत्रामध्ये स्वतःचं नावलौकिक करणे हे काही चेष्टा नाही. This is not a joke. कारण पत्रकारिता करीत असताना, समाजामध्ये वावरत असताना अनेक वेगवेगळ्या प्रस्थापितांचा रोष घ्यावा लागतो, अनेक प्रशासकीय कार्यालयांचा, अधिकाऱ्यांचा रोष घ्यावा लागतो. कारण समाजासमोर सत्य मांडण्याची कामगिरी ही पत्रकाराची असते आणि त्यांनी चाळीस वर्षामध्ये अतिशय चोखपणाने ती कामगिरी पार पाडलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी एक लेखक म्हणून सुद्धा स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. नुकतंच गतवर्षी त्यांचे त्यांनी लिहिलेले तीन पुस्तकं अतिशय मोठ्या अशा समारंभामध्ये या ठिकाणी प्रकाशित झाले. जी मुंडे साहेब यांच्या शुभ हस्ते त्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. म्हणजे लेखक म्हणून सुद्धा त्यांनी आपली वेगळी छाप या ठिकाणी पाडलेली आहे. म्हणजे एक अष्टपैलू व्यक्तिमत्व. आज अंबाजोगाई शहर असेल, बीड जिल्हा असेल, वेगवेगळ्या ठिकाणच्या कार्यक्रमाला सुद्धा त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून सन्मानानं बोलविलं जातं. त्या ठिकाणी त्यांचं जे वक्तृत्व असतं ते सुद्धा समाजाला प्रबोधन करणारं वक्तृत्व असतं. अशा या आगळ्या वेगळ्या माणसाला आपण या ठिकाणी समाजाच्या वतीने आपणही आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचा जर एखादा व्यक्ती असं पुढे जात असेल, समाजाचं नाव मोठं करीत असेल तर त्याच्या पाठीशी आपण राहिलं पाहिजे, त्याला आपण त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली पाहिजे. या विचारानं आमचा विचार झाला, आपल्या सर्वांचा विचार झाला आणि समाजानं असा निर्णय घेतला की आपण सुदर्शनजी रापतवार यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचा आपण सत्कार करूया. आणि त्याच्या अंमलबजावणी तात्काळ झाली. त्याचं कारणही असंच आहे की ज्यावेळेस संसाररूपी गाड्याचे दोन चाक मजबूत असतात त्यावेळेस संसार हा अतिशय शंभरच्या स्पीडनं पळतो. दिलीपरावला पटलं माझं बोलणं. सुदर्शनजी जे आहेत पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांनी जे योगदान दिलं त्यांच्या योगदानाला त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून एवढंच नव्हे तर संसाररूपी गाडा समर्थपणे ओढण्याचं सामर्थ्य जर कोणी दिलं असेल तर या ठिकाणी बसलेले आमच्या आदरणीय उर्मिलाजी सुदर्शन रापतवार यांनी त्यांना त्या ठिकाणी सहकार्य
टाळ्या वाजून कौतुक.